प्लेट लागणार आहे आता आपल्या गाडीला. फायनली नंबर प्लेट चेंज झालेली. कालच आपल्या आहे ना सह्याद्री मेन्स फॅशन हब बजाज नगरच्या शॉपची ना ओपनिंग झालेली.
बाप, एवढी गर्दी होती, सकाळपासून गर्दी होती, एवढं कस्टमरने प्रेम दाखवलं.
मम्मीला सोडलं, आता परत अल्टो घेऊन चाललेले आहे भालगावला, कारण की आईंना सोडायचंय.
आता आलोय आम्ही भालगावला आणि आता ना आम्ही अंजूची गाडी चालवतोय.
शॉपिंग करायला आले आम्ही कारल्याची. हे आमच्या आमलूनी तोलून दिलेले आहेत. अंड लागले इथं हिचे नीचे. Hey guys, good morning and welcome to our new vlog. तर रेग्युलरली आपला व्लॉग घरी चालू होत असतो, मीन्स बिना आंघोळीचा चालू होत असतो. तर आता दहा वाजलेले आहे सकाळचे आणि आता आमचं सर्व आवरलेलं आहे. आता आम्ही निघालेलो आहे गाडीच्या नंबर प्लेट चेंज करायला. तर रूल आलेला आहे ना गाडीच्या नंबर प्लेट चेंज करायचं. आमची आजची तारीख होती दहा वाजेचा टाइम होता, दहा दहा झालेले आहे आता, तरी पण आम्ही अजून घरीच आहे. आई येत आहे आता, कधी आवडतं आईचं काय माहिती. आईचं झालं की लगेच आम्ही नंबर प्लेट चेंज करायला, कारण ना ते टायमावर जावं लागतं मला वाटतं. आणि निवृत्ती पण सोबत येतोय. निवृत्ती, कोणत्या प्लेट असतात त्या?
मला नाही येत कोणत्या असत्या.
ए ते काहीतरी म्हणतात ना, एच एस आर पाट्या.
पाट्या म्हणते त्याला, पाट्या.
अरे पाट्या तर म्हणतात, पण H S R P T काहीतरी म्हणतात त्याला. आणि या गाडीचं आहे ना मला थोडंफार काम करायचं. एसीचं बटन हे इतकं इतकं गरजेचं आहे माहिती का. हे ना समोर जे याच्यावर वाफ येते ना त्याच्यासाठी एसी चालू होत नाही, ते फक्त समोरून हवा मारत.
पहिल्या पहिल्यापासून प्रॉब्लेम का आताच आहे झालं?
नाही, पहिल्यापासूनच आहे मला वाटतं. हे हे ना कामच करत नाही. आणि या गाडीची लाईट पण कमी ना, त्यामुळे फॉग जर आला तर काहीच दिसत नाही समोरचं. तर आता निवृत्ती चाललाय दळण टाकायला. आई आहे ना दोन चार दिवस आता भालगावला जाणार, म्हणजे दोन चार दिवस त्या जाणार आहे, त्याच्यानंतर आम्ही सुद्धा भालगावला जाणार आहे. त्याच्यामुळे ना ते सगळ्या तयारीत जात आहे, दळण करून जात आहे, परत काय भाजी बिजी आणून देत आहे आम्हाला.
तुम्ही कुठे जाणार आहे परेशान व्हायला? एक तर परेशान होईन जाईन तुला काही घरात नसलं की.
हा, मला ना सगळं लागतं घरात. टमाटे आणि कांदे असले तर भागून जातं माझं, पण एखाद दोन भाज्या पण पाहिजे असतात. घरात सगळं असलं ना मग मला काहीच कंटाळा येत नाही, काहीच नाही. फक्त बाहेरचं काम मला आवडत नाही, म्हणजे ते की भाजी मंडीत जाणं, परत किराणा बिराणा भरायला जाणं, ते काम नाही आवडत मला. घरातलं काही पण काम आवडतं. तर आम्ही मोंढ्यामध्ये तर आलेलो होतो, पण आम्हाला आहे ना कळतच नव्हतं शॉप कुठे. आम्ही इकडे तिकडे विचारलं तर त्यांनी सांगितलं इकडे समोर आहे कुठेतरी, बट एक्झॅक्ट शॉप तरी पण माहिती नाही. पेट्रोल पंप आहे समोर, पहिले पेट्रोल टाकून घेऊ आणि मग जाऊ. तर आता आम्ही आलेलो आहे त्या नंबर प्लेट फिटिंग सेंटरमध्ये. फायनली आपल्या गाडीला नवीन नवीन नंबर प्लेट लागणार आहे आता. नंबर तर तोच राहणार आहे, फक्त प्लेट नवीन लागणार आहे. ती प्लेट असते H S R P number plate, H S R P number plate. मला ना H S S H H S असं माहिती होतं, बट ते काय असतं ना पूर्ण तेच नव्हतं माहिती. तर आता निवृत्ती गेलेला आहे ते रजिस्ट्रेशन करायला. त्याच्या हातात आपल्या पाट्या पण होत्या, पण ते रजिस्ट्रेशन केल्याशिवाय बसवत नाही, त्यामुळे ते परत गेलेलं आहे रजिस्ट्रेशन करायला. अँड गाईज, कालच आपल्या आहे ना सह्याद्री मेन्स फॅशन हब बजाज नगरच्या शॉपची ना ओपनिंग झालेली. ओपनिंग इतकी मस्त होती, इतकी मस्त होती. तुम्ही सर्वांनी इतकं सारं प्रेम दिलं, सपोर्ट दाखवला ना पहिल्याच दिवशी.
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. असंच प्रेम सपोर्ट कायम राहू द्या. जसं आपल्या Sahyadri men's fashion T V सेंटरच्या ब्रँचला प्रेम दिलं तसंच आपल्या बजाजनगरच्या शॉपला सुद्धा खूप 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 प्रेम द्या. Thank you so much, तुम्ही एवढा सपोर्ट दाखवला, एवढं प्रेम दिलं त्याबद्दल. आणि मेन म्हणजे खूप दुरून दुरून आलेले होते भेटायसाठी, शॉपिंगसाठी वगैरे, तर त्यांचा पण खूप मनापासून धन्यवाद. ते हे बघा, ही प्लेट लागणार आहे आता आपल्या गाडीला. प्लेट नवी दिसेल, गाडी जुनी दिसेल. धुवाई लागणार, गाडी इतकी खराब झाली ना. एकदा तिचं काम पण करून आणते आणि धुवून पण आणते. वायपर आहे ना, वायपर पण बदलायचे. हा काय आता नाही, आता बघू ना. आज पहिले भालगावला जायचं एखाद्या वेळेस, भालगावला जाऊन आल्यावर करू. पावसात आहे ना बिलकुल समोरचं काहीच दिसत नाही, इतकं फॉग येतो तिच्यावर आणि तो जात पण नाही, पुसत राहावं लागतं. बाहेरून जर आला तर मग तर सांगताच येत नाही. पाणी पण मारलं, काही पण मारलं ना तरी पण ते तसंच राहतं. फायनली नंबर प्लेट चेंज झालेली, कशी भारी दिसते आता नंबर प्लेट. किती मोठं काम होतं बाबा, कधीच मला टेन्शन होतं कधी बदलती कधी बदलती. फायनली बदललेले आहे. आई आल्या मग दोन दोन पिशव्या घेऊन. चांगल्या भाज्या आणल्या ना?
टमाटे, वांगे,
हा बेस्ट, हा बेस्ट. अजून अजून चांगली भाजी.
तुरई,
तुरळी काय हेच तर मला नाव हे ते काय बोलता
तुरई हे.
दोडका
याला, दोडक. आता आलोय आम्ही घरी. घरी येऊन बघतो तर काय ऋषी सर पण उठलेले आहे.
गाडी गेली म्हणून उठलो.
लाईट गेलीच होती का?
हम्म.
अरे यार, कायच बोलशील. आपल्या काल Sahyadri men's fashion hub Bajaj नगरला ओपनिंग झालेली आहे.
अरे बाप, एवढी गर्दी होती, सकाळपासून गर्दी होती. एवढं कस्टमरने प्रेम दाखवलं खतरनाक. डायरेक्ट सगळ्या पोरांचे पाय दुखत होते माहिती का रात्री. एवढं एवढी गर्दी, अरे बाप, एखाद्या सीझन मध्ये पण एवढी गर्दी राहणार नाही कुठं. एवढी गर्दी आपल्या बजाजनगरला सह्याद्रीमध्ये होती. सगळ्या कस्टमरचे, सगळ्या दर्शकांचे आभार. लय भारी वाटलं, बट एकदम भारी, लय मजा आली.
आपल्या ऑटोची नंबर प्लेट बदलली, ये नवीन नंबर प्लेट.
नंबर तर तोच आहे ना.
नंबर तोच आहे, नंबर प्लेट चेंज आहे. नंबर प्लेट नवीन नवीन दिसते, गाडी थोडी जुनी दिसते कारण की तिला धुतलेलीच नाही किती दिवसांची. तिला आहे ना धुवायची मला मेन म्हणजे आम्हाला गाडीचं थोडंफार काम करायचंय ऋषी. ओय, ते एसीचं ते बटन नीट करायचंय, समोरचं बोनेट नीट करायचंय, वायपर चेंज करायचे अजून काय, आणि स्टिकर पण लावायचे प्लीज, आणि लाईट पण एक्स्ट्रा टाकायचे गाडीमध्ये प्लीज.
सर्व्हिसिंग वाला नाहीये. हे बघ,
इतना कर दो मालिक. मालिक अब वो वीडियो तो हमने देखा मालिक.
हा ना, हे बघ ना.
I can hear the demons call when they do what they do. And now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know that time can heal it all, I just gotta get through. I just gotta get through, I just gotta get through. Cause I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know that time can heal it all, I just gotta get through.
आई गेलेलं आहे दळण आणायला.
Sometimes I
आणि आता मी इकडे साबुदाणा बनवते, कारण की आमच्या आईंचा आहे ना सोमवारी उपवास असतो. दर सोमवारी ते साबुदाणाच खातात. मी त्यांना किती वेळेस बोलले काहीतरी वेगळं पण करत जा उपवासाचं, बट ते साबुदाणाच खातात. त्यांच्यासोबत आम्ही पण खातो मग. <laughs> त्यांचा उपवास राहतो पण आम्ही एक्स्ट्राचा साबुदाणा बनवतो, कारण की मला पण साबुदाणा खूप जास्त आवडतो आणि ऋषीला पण आवडतो, मग आम्ही दोघं पण खातो. पण ना साबुदाणा पचायला खूप हेवी राहतो, त्यामुळे ना जास्त तो खाल्ला नाही पाहिजे. पोट पण दुखतं माझा कधी कधी साबुदाण्याने, पण काय करणार, आवडतं म्हणून खाते. मी ना दवाखान्यात गेले होते आणि दवाखान्यातून आता आलेली आहे. पहिले मम्मीला पिक केलं, मग मम्मी आणि मी दवाखान्यात गेलो, कारण की आमच्या आप्पांची तब्येत थोडी खराब झाली होती, त्यामुळे ना त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलेलं होतं. तर मग बघायला वगैरे गेलेलो होतो. मम्मी डबा घेऊन आलेली होती, मम्मीला सोडलं. आता परत अल्टो घेऊन चाललेले आहे भालगावला. आईंना आता भालगावला जायचंय, आईंना सोडायला चाललोय आम्ही. आणि हा आईचा करवला, करवलाच म्हणता ना, जो सोबत सोबत राहत होतो. ॲक्च्युअली तो माझा करवला आहे, माझा असिस्टंट आहे, पर्सनल असिस्टंट.
Right hand.
तोंड बिंड धुवत नाही असिस्टंट, गंदा मंदा असिस्टंट आहे, गंदा मंदा.
आपल्याला कोण पाहतं? आपल्याला कोण पाहतो?
हम्म कोण पाहतो. तर आता निघालेलो आहे. आई पण पिशा पिशा घेऊन आलेले आहे. पिशी घेतली का तुमच्या कपड्याची?
पिशा पिशा घेतल्या.
निघालोच होतो तेवढ्यात आहे ना सागर दादाचा फोन आला. तो बोलला थांबा तिथंच, त्याला आहे ना एक गोणी टाकायची गाडीमध्ये. सागर दादा म्हणजे भालगावचा सागर दादा, तो इकडे आलेला होता संभाजीनगरला, तर त्याला एक गोणी टाकायची आहे म्हणून आता आम्ही त्याची वाट बघत थांबलेलो आहे. आणि घरूनच आलो हा आता आम्ही. फक्त दहा मिनिटं आधी फोन केला असता तर घरच्या घरी टाकून दिली असती त्याने गोणी. सागर दादा पण आलेला आहे. सागर दादा तर अल्टो मध्ये बसणारच नाही, एवढे लंबे पाय आहे त्याचे. लय मोठं सामान घेऊन आलेलं आहे, आता तो ठेवायचं आहे सगळ्या गाडीत.
मी येऊ का तुझ्या गाडीवर आता? या का तुम्ही घरी आता?
<laughs> घेऊन जातो आम्ही हा सामान सगळ्या घरी.
आता आलोय आम्ही भालगावला आणि आता आहे ना आम्ही अंशूची गाडी चालवतोय.
बाई अंशूची गाडी कोण खेळत? अच्छा कोण खेळत बाई? पोलीसची गाडी तुझी? पोलीसची गाडी दिली
अरे!
घालशील कोणाच्या?
लय मजा येते.
दिदी
जेव्हा गाडी सुरू झाली गाडी होती आता बाई मी घाबरले.
ही म्हणती मन बाई बाई काय खेळतय पोरग.
हो. आ! ढकलू नको, ढकलू नको. हे बाई धक्का द्यायची पार्टी. ए ते समोर जाती.
आता आम्ही अंशूला आहे ना एक मस्त छान फ्रॉक घातलेला आहे. त्याला पर्स पण आहे. पर्स कुठे आहे बाई आपली? अगं बाई पर्स चालली माग आमची. ही पर्स पण त्याला आणि ते मटकतंय. फोटो काढले ना आपण? कसे फोटो काढले? छान सांग, छान हर्षद दादाला सांग कसे फोटो काढले. तर मटकतंय ते. आई आहे ना आम्हाला लिंबू तोडून देत आहे. ते सारे लिंब आहे बघा ना त्या झाडाला. लिंबूचं झाड आहे ना हे केरळचं आहे. म्हणजे आई सांगताय ते त्यांच्या इथे कोणीतरी राहत होतं, ते केरळचे होते आणि केरळवरून आहे ना त्यांनी कलम आणली होती, तर ती आईंनी इथं लावली होती.
हे मम्मीचं झाड आहे.
मम्मीचं झाड नाही, लिंबूचं झाड आहे. अंशू बघा पर्स टू घे म्हणे, पर्स टू घे. मला दिलंय पर्स आणि चाललंय ते मटकत मटकत. नाही बस झाल्या, तू तू खाऊन घे, खाऊन घे. वरती नको घेऊ रे, बोर होतं त्याला, ते खाली मस्त पळत.
नाही मला.
चलो चलो अमलू चलो. काय बाई ठेवून देऊ का?
हा पाड मत ठेव.
बरं ठेवून देते हा तुझ्या पर्स मध्ये. मध्ये ठेवून देऊ? खाली पलन का? इथे ठेवून देऊ? बरं ठेवून देते हा. ठेवल्या.
बटन लावून घेऊ का? हा लावलं. चला मग आता चला.
पकडा मग आता. हात पकड, पडशील नाही तर तिकडं नवीन ड्रेस होऊन जाईल खराब.
आता आम्ही कारल्याच्या वावरात आले, शॉपिंग करायला आले आम्ही. कारल्याची कारल्याची शॉपिंग करायला पर्स पण घेऊन आलेलो आम्ही. हिच्यात ठेवायचे ना?
मेडी नाही ते वन पीस आहे.
ऐ आजीला म्हणा कारला दे म्हणा हिच्यात भरून.
येते.
तालो दे हिच्यात भरून.
वाला वालाच्या शेंगा सांगू राहिली का?
तालो दे तालो. हा मग वालाच्या शेंगा सांगते ती मला किती वेळची.
ते वालाच्या याच्यात किती भारी फोटो निघतो याच्यात.
ते म्हणताय ना मला वाला ते थेंद्या वाला ते थेंद्या. आयुष्यासाठी कारला पण ठेवलंय तिच्या पर्स मध्ये. तिचं भागत, तिचं एक वेळेचा स्वयंपाक होतो तेवढा हिच्यात आहे ना. चार पाच शेंगा एक कारलं. चला बाई.
नाही कारलं नाही खात ती, एवढं शेंगा खाल्लं तर पोट भरून जात.
हा मग येवलू शकत येते येवलूश.
बुत्त ते बुत्त बेन
बुत्त बैंगन आहे आणि आपण कोण आहे?
आणि तू कुठं लंबी चालली?
लंबू आहे. आपण बी बुत्त बैंगनच आहे, हे बी बुत्त बैंगन आहे.
ए आई खाजू येते.
आम्ही कारलं तोडू लागलो आता. एवढे कारलं का तोडतोय पण?
बाई मिरच्या
एवढे चार कारले तर आम्ही फुल होतो.
नाही बाजारला.
अंशू याला काय म्हणते? बाटू बाटू चाल चाल.
कोण म्हणत? बाटू म्हणते याला.
अंशू अंशू बाटू बाटू
तू म्हण राहिली काय म्हणून बाटू आता बाई
अय अंशू अंशू काढलं कुठे? काढलं कुठे? येऊ तिकडे, येऊ तिकडे, येऊ तिकडे, येऊ. हा चल आले आले मी. कुठे फोटो काढायचा? कुठे जायचं मला सांग तू. तिकडे जायचं? चाल ना मग, चाल ना. धर हात धर, हात धर, चाल चाल चाल. इथं ताल्लं तोललेलं आहे. हे आमच्या अमलूने तोलून दिलेले आहे ताल्ले, हा ना ताल्ले. अमलू ताल्ले छोटी आहे. अमृत छोटूशी आहे, मस्त मध्ये घुसती आणि लगेच तिला कारला भेटतंय. अंशू पाणी कुठे? पाणी ये आळूच्या पाण्यावर पाणी टाकलेलं आहे आता. ते कस तरंगतय. काय बाई तू तर धद्याल बापले. नाही बाई तिच्या धद्याल आहे, तिच्या आहे. कोणाच्या आहे? पर्स दिली फेकून. ए अंशू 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 चल बाई चल चल. मी देते तुला, मी तुला दुसरं देते दुसरं. भांडणं लागले इथं हिच्या हिचे.
मग तेच ना तिला तेच म्हणून
बाई
घे बाई घे, घड्याळ घे, आपली घड्याळ घे,
लपून लपून ठेवून दे बाई, लपून ठेवून दे. पळ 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 ना, पळ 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 पटकन पळ, घरी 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 पळ.
आपली घड्याळ घे.
नको ऋषी ते भांडायला लागले दोन लय भांडते पाय ते हालते.
ऋषी मी असे
चाल चाल इकडे. हे पर्स कुठे? अंशूची पर्स दे का इकडं. दे बाई इकडं.
पाटली तिला तिला घड्याळ दिसले, पर्स अशी फेकून दिले.
अंशू तुला घड्याळ देते इकडे,
आली ती कशी आली, माझी घड्याळ अशी मारायला लागली. आले आले आले
इकडे घड्याळ देते मी तुला इकडे.
मला तर झटके आले तिला घड्याचे.
घड्याळ घे, घड्याळ घे.
आमले हसलो.
नाही
कशी
आम्ही जायचं का घरी?
काढून ठेवले.
बापरे, एवढी छोटी गाडी.
बाई, गद्या आले पाय अंशुकाला पण गद्याले.
बाई बा का तुलाच बसत आहे ती.
कस बसवत रे? माझ्याच माझ्याच हातात बसते ती फक्त. कोणाची?
ही नाही पाहिजे, आंबूची गाड्या पाहिजे.
तिला दुसऱ्याची नाही पाहिजे ती कार्टून.
तेव्हा ब्लॉग चालू पाहिजे असतो. अशी मारायला लागली होती तिला.
तू घे, तू तू डायरेक्ट आली.
लय मार,
ठीक आहे,
अमरुली लय मार खाल्ला पण आज.
चाल बे, चल आपण आपण घड्याळ आणू. हा, नंतर घड्याळ आणू आपण. भूर जाऊ, भूर भूर.
हा, जा दोघे जणी दुकानात जा.
तर आता आम्ही घरी चाललोय आणि अंशी ना गाडीत बसलोय. एकच बाय करते. बाय कर बाळा मम्मीला.
Anshu bye.
Mummy
Bye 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 कर. पप्पी दे, प दे, अय प दे मम्मीला.
कधी अंशू बाय.
काय म्हणणं आहे हर्षदच?
मम्मी चार्जर घेतला का विचारतोय.
घेतलं. चला बाय बाय सगळे. बाई हे बी बाय करतय.
आल्याला यायचे.
अरे याला उचला आले कोणीतरी. उचला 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 याला. ए मटकेल, चला निघा तुम्ही.
मागच्या सीटवर, मागच्या सीटवर बस ना.
हा, माग माग.
हो हो चला, विश्वास.
मागच्या सीट माग बसतो आम्ही पुढे. तू ना हर्षद दादा बस
बाय
बाय.
बाय.
आणि दमन जा.
हो हो रस्ता इतका खतरनाक आहे, मीन्स खतरनाक नाही, गाव तर ओळखीच आहे, पण पूर्ण अंधार वगैरे आहे. आणि फर्स्ट टाइम मी एवढ्या रात्रीला एकटी चालली, म्हणजे एकटी तर नाही आहे, हर्षद आहे सोबत, पण तरी पण तो हर्षद छोटा आहे, छोटा मुलगा आहे असंच म्हणता येईल ना, असं मोठं कोणी नाही आहे माझ्यासोबत. आणि आता मी चाललेले घरी. चाळीस पंचेचाळीस किलोमीटर आहे आणि आता एवढा लांब आम्ही दोघंच प्रवास करणार आहे फर्स्ट टाइम, ते पण रात्रीच्या वेळेला. दिवस असला ना तर मला काहीच वाटत नाही, रात्री पण मला काहीच नाही वाटत आहे, पण बाकीच्यांना सर्वांना चिंता होते. ते सगळे बोलतात हळू जा हळू जा हळू जा आणि घरी पोहोचल्यावर फोन कर. पप्पा पण तिकडे लय चिंतेत आहे. जोपर्यंत आम्ही घरी पोहोचणार नाही ना तोपर्यंत पप्पाचं असं धाक धूक धाक धूक धाक धूक राहणार आहे, कधी पोहोचता कधी पोहोचता. म्हणजे असं कोणी असलं ना तर मला कॉन्फिडन्स पण येतो, पण जेव्हा मी एकटी असते, जेव्हा माझ्यावर रिस्पॉन्सिबिलिटी असते ना, तेव्हा मी एकदम नीट हळूवार एकदम शांततेत गाडी चालवते. हर्षद तू मस्तपैकी गाणे लाव, आपण गाणे ऐकत ऐकत जाऊयात. घरी आलो, घरी येऊन सर्वात आधी पप्पांना जेवायला दिलं, कारण की डब्बा घेऊन आलेलो होतो, डब्बा आहे ना थंड होऊन गेला असता. ऋषी आणि मनुभाऊचा सुद्धा मी डब्बा घेऊन आलेली आहे, त्यांना सुद्धा जेवायला द्यायचे, पण ते कधी येतील काय माहित. सो गाईज, तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
Falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe, always have your back.